नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. सर्वप्रथम एका शिलाखंडावर तिने रामांना बसण्यासाठी आसन टाकलं. ते आसन चांगलं आहे की नाही हे बघितलं. रामांना पाय धुवायला पाणी लागेल, पाण्याचा घडा भरून ठेवला. इकडून तिकडून फळं गोळा केली, कितीतरी फुलं केली, फुलांचे गजरे हार गुंफत राहिली. रोज रामांची वाट पाहत राहायची. एक दिवस गेला, दुसरा गेला, तिसरा गेला. शबरीने रोज आसन टाकावे, रस्ते झाडावे, फुलांचे हार करावे, फळं तोडून आणावी, रोज पाण्याचा घडा भरावा आणि रामांची वाट बघत बसावं. झोप अशी तिला कधी लागलीच नाही. श्रीराम येणार हा एकच ध्यास तिच्या मनाला लागला. सतत रामांच्या विचारात गढून जायची. रामांचा रंग कसा असेल? आपल्या गुरुदेवांसारखाच सावळा असेल. आपल्या गुरुदेवांप्रमाणे जटेचा संभार मस्तकावर असेल. गळ्यात सुंदर माळा असेल की नाही? गुरुदेवांसारखी वल्कलं त्यांनी धारण केली असतील. शबरी कल्पनेमध्ये रमे. कधी कधी तिला तंद्रा लागे. त्या तंद्रेत कधी त्या रूपाचं दर्शन होईल. शबरीने कधी ध्यान केले नाही. तिला ध्यान म्हणजे काय हे ठाऊक नाही. पण शबरीला ध्यास लागला होता आणि ज्याला ध्यास लागतो त्याला ध्यान करायची आवश्यकताच उरत नाही. गोपींनी कधी ध्यान केले नाही. हे सारे जीव ध्यास लागलेले होते. रात्रंदिवस त्यांना तोच ध्यास. शबरीचं बाल्य गेलं, यौवन गेलं, प्रौढत्व आलं, पण शबरी तेच करत राहिली. रोज स्वच्छ रस्ते करणं, आसन टाकणं, पाणी भरणं, हार गुंफणं, फळं तोडणं. मनात विश्वास होता की राम येणार. ती त्या लतांना वेलींना सांगे, अगं आज आले नाही म्हणून काय झालं, केव्हा ना केव्हा ते येतीलच. भक्तिशास्त्राचा एक नियम आहे, जो रोज रोज दार ठोठावतो त्याच्याकरता दार नक्कीच उघडलं जातं. तुम्ही रोज भगवंताचे दार ठोठावत राहा, रोज रोज मागत राहा, एक दिवस नक्कीच मिळेल. शबरी वृद्ध झाली, शरीर जरा जर्जर झालं, पण शबरीच्या अंतःकरणातला भाव आणि विश्वास कमी नाही झाला. भगवंताच्या स्वागताची तयारी रोज करून शबरी रोज प्रतीक्षा करत बसते. जसा भाव तसा देव. आपण कधी देवाची वाट पाहिली आहे का हो? जरा आठवा. आपण लोकांची वाट पाहतो. एकदा आसनावरती बसून प्रभूंची वाट पाहून बघा. रोज रोज वाट पहा. शबरीचे गुरुदेव फार पक्के होते. श्रीराम कधी येणार, कुणीकडून येणार मुद्दामच सांगितले नाही. जर राम 10 वर्षांनी येणार असं सांगितलं असतं, 9 वर्ष आपल्यासारख्या झोपा काढल्या असत्या. सद्गुरूंनी तिला अनिश्चित स्थितीत ठेवलं. इच्छा तीव्र आहे, वेळ ठरलेली नाही. प्रत्येक क्षणी त्याचं स्मरण राहतं, कारण कधीही कुठूनही कोणीही कडून येऊ शकतात त्यांचे प्रभू. शबरीचे जीवन संपूर्ण प्रतीक्षामय झालं.
एकटी बसून राही. येणारे जाणारे वाटसरू तिला वेडी भिल्लीण ठरवीत. त्यांना वाटं की हा रामाला कोणी कधी पाहिलेलं नाही, तो हिच्याकडे कुठून येणार? पण शबरीला रामाबद्दल शंका कधी आलीच नाही, कारण तिला तिच्या सद्गुरूंच्या वचनावरती विश्वास होता. विश्वासो गुरुवाक्येषु स्वस्मिन दीनत्व भावना. शरणागतीची जी सूत्र आहेत त्यामधलं महत्त्वाचं हे सूत्र आहे. सद्गुरूंच्या वचनाचा विश्वास. आपल्या जीवनात सगळी गडबड हा विश्वास नसल्यामुळे होते. संशयात्मा विनश्यती असं भगवंतांनी गीतेत अर्जुनाला सांगितलं. भगवंतांची नावाची किती महत्ता आपण ऐकतो, पण रोज एक माळ जप करताना तितक्या भावाने, त्याच्या महत्तेच्या स्मरणाने, प्रेमाने उचंबळून येऊन आपण एक तरी माळ तशी जप करतो का? प्रामाणिकपणाने स्वतःचा विचार करा. त्या भगवंताचे नाम एकदा मुखात आल्यावर सारा भवसागर आटतोय असं संत म्हणतात. भगवंताचे नाव एकदा जिभेवर येण्याकरता हजारो जन्मांचे पुण्य असावं लागतं. आपण भाग्यवान आहोत. एवढे भगवंताचे महत्त्वाचे भगवन नाम आपल्या जिभेवर नृत्य करते. कधीतरी आपल्याला आपल्या या भाग्याची जाणीव झाली आहे का? कधीतरी रामाची महती आपल्या अंतःकरणात उदय पावली आहे का? आपण त्यांनी कधी ओथंबून गेलोय का? आपण जप करीत नाही असं नाही, पूजा करत नाही असं नाही, पण संशयामुळे आपल्या सगळ्या साधनेवर पाणी फिरतं, म्हणून संशयात्मा विनश्यती असं भगवंत अर्जुनाला म्हणतात. विश्वास फलदायक. मीरा फार शिकलेली नव्हती, पण एका साधूने श्रीकृष्णाची छोटीशी प्रतिमा तिला दिली. तिला म्हणाले, मीरा, हे तुझे ठाकूर. मीरेने विचारलं, यांचं नाव काय? साधूंना सांगितलं, याचं नाव गिरीधर. तितके शब्द मीराबाईने धरून ठेवले. पण त्या क्षणापासून मीराबाईंना एक क्षणभर सुद्धा वाटलं नाही की ही पाषाणाची प्रतिमा आहे, हा माझा गिरीधर आहे. लग्नाच्या वेळीसुद्धा मीराबाई गिरिधराला सोबत घेऊन लग्न करते. या एका आत्यंतिक विश्वासाने मीरेच्या जीवनात ती क्रांती घडवली. लोकांना कित्येक जन्म साधना करून जे प्राप्त करून घेता येत नाही ते मीरेला एका जन्मात प्राप्त झाले. याचं कारण तिचा भाव सरल होता. दक्षिणेश्वरची ती काली माता, व्यावहारिक भाषेत सांगायचं झालं तर रामकृष्ण परमहंस ह्या मंदिरातील पगारी पुजारी होते. मोठ्या भावाने फक्त सांगितलं की गदाधरा ही आपली आई बरं. गदाधराने मातेच्या भूमिकेतून त्या प्रतिमेकडे पाहिले. गदाधराला कधीच वाटलं नाही की ही पाषाण प्रतिमा आहे. त्यांना ती फक्त प्रतिमा चिन्मयीच दिसली. आई आई म्हणत ते तिच्याशी बोलत असत. कित्येक दिवस, काही दिवस असे आपण बसलो बोललो तर भगवंतसुद्धा आपल्याशी बोलू लागतो. प्रतिमा केवळ बोलत नाही तर हसतात रडतात देखील. संतांची जीवनं बघा, त्यांच्यामध्ये भाव असल्याने त्या प्रतिमेतही प्राण निर्माण झाला.
गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामध्ये एक सुंदर प्रसंग येतो. महाराज बऱ्याच दिवसांसाठी यात्रेला जाणार होते. कुणीतरी येऊन महाराजांना सांगितलं, महाराज देवाच्या डोळ्यातले अश्रू वाहत आहेत. महाराज भगवंताच्या मंदिरात धावत जातात, पाहतात तर रामराय रडत होते. आपली आई गावाला निघाली तर मुलांनी जसं रडावं तसं रामराय रडतात. महाराजांनी रामरायाचे डोळे पुसले. महाराज म्हणाले, रामराया तू रडू नकोस रे, तुला सोडून मी यात्रेला नाही जाणार, मी तुझ्याजवळच सेवा करायला राहीन. भगवंतांच्या नेत्रातून वाहणारा अश्रुपात थांबला. आपला जसा भाव असेल तसा प्रतिसाद भगवंताकडून प्राप्त होतो. गडबड प्रतिमेत नाही आहे किंवा पूजेच्या स्थानात नाही आहे, गडबड आपल्या हृदयात आहे. प्रत्येकाची आपल्या साधनेवर अत्यंतिक श्रद्धा हवी. पतंजली म्हणतात, सत्कारा सेवितो दृढभूमी. संशयाचे साधनेने खंडन होते. तुम्ही कोणतीही साधना करा, अगदी थोडी करा, पण मनापासून करा. लक्षात ठेवा, हा सगळा प्रांत अनुभवाचा आहे. शबरीच्या मनात संदेह नाही. माझ्या गुरुदेवांनी सांगितलंय तेव्हा रामचंद्र येणार म्हणजे येणार. शबरीचे शरीर खंगत चालले, तपस्येने शरीर मोडत गेले, शबरीचा भाव मोडला नाही. मुझे भरोसा तेरे राम, एक भरोसा तेरे राम, अशरण शरण शांती के धाम, मुझे भरोसा तेरा राम. देहाचा पिंजरा मोडला, प्राणांच्या पक्ष्यांनी उडायला नकार दिला. एकदा तो रघुनाथ या डोळ्यांनी बघायचा आहे. आयुष्यभर शबरी रामांची वाट बघते. ज्या दिवशी भगवंत आले तो दिवस शबरीच्या जीवनातला शेवटचा दिवस आहे. तिचे सगळे जीवन प्रतीक्षामय होऊन गेले. तिने आयुष्यात दुसरे काहीच केले नाही. तिचे प्राण तिच्या डोळ्यात साठलेले आहेत. जसजसा अंतकाळ जवळ आला तसतशी उत्कटताही अधिकाधिक वाढत गेली. तो भाग्याचा दिवस उजाडला. शबरीच्या पर्णकुटीत परब्रह्म. रोजच्याप्रमाणे शबरीने रामांच्या स्वागताची तयारी करून ठेवली. नेहमीप्रमाणे रामांची वाट पाहत बसली. तिने पाहिले की समोरून दोन आकृती येत आहेत. गोस्वामी लिहितात, सबरी देखी रामगृह आये, मुनी के वचन समुझी जिय भाये. सरसीज लोचन बाहु बिसाला, जटा मुकुट सिर वनमाला. साम गौर सुंदर दोहु भाई, सबरी परिचरन लपटाई. प्रेम मगन मुख बचन न आवा, पुनी पुनी पद सरोज सिर नावा. शबरीने प्रभूंना येताना समोरून पाहिले. अशा प्रकारच्या भगवंताची आकृती तिने ध्यानामध्ये कितीतरी वेळा अनुभवली होती. हे राम आहेत असं तिला सांगावं लागलं नाही. शबरी उठली, धावली. अत्यंत सुंदर असे श्यामल शरीर, मस्तकावर जटा संभार, उत्फुल्ल कमलाप्रमाणे असलेले ते नेत्र, गळ्यामध्ये सुंदर पुष्पांची माला. शबरीच्या अंतःकरणात भगवंताचे जे स्वरूप साकारले होते तशाच स्वरूपात तिने प्रभूंना येताना पाहिले.
हेच असंच घडतं. कृपा करून देव कसा आहे विचारू नका. तुम्हाला देव कसा हवा हे ठरवा. तो परमात्मा अनंत शक्ती आहे, तुम्हाला हवं ते रूप धारण करून दर्शन देईल. तुम्ही फक्त त्याच्या रूपावर प्रेम करा, तुम्ही त्याला समर्पित व्हा. लोकांना चिकित्सा करावीशी वाटते पण समर्पण करावेसे वाटत नाही. त्यांना असं वाटतं भगवंत कसा आहे ते आम्हाला आधी पटवून द्या. ज्याला खरी तहान लागली आहे तो चिकित्सा करत नाही, तो आपल्या भावानुसार भगवंताची कल्पना करतो. तो अनंत शक्ती परमात्मा आपल्या भक्ताकरता त्याला हवं तसं रूप घेऊन येतो. श्रीमद भागवतामध्ये एक अद्भुत श्लोक आहे. त्वं भाव योग परिभावित हृत्सरोजे आस्ये श्रुतेक्षित गुणो ननुनाथ पुंसाम यद्यद् धिया तमरुगाय विभावयंती तत्तद्वपुः प्रणयसे सदनुग्रहाय. भगवंताची भावना कोणत्याही रूपात करा. आमच्याकडे एका रूपाचा आग्रह नाही, एका नामाचा आग्रहही नाही. कुठलेही रूप आणि नाम चालेल. भगवंताचे सगळ्यात चांगले रूप कोणते ते सांगू का? ज्या रूपावर तुमची श्रद्धा आहे, जे भगवंताचे सर्वात श्रेष्ठ रूप आहे, तो कोणतेही रूप धारण करू शकतो आणि शकेलही. अनंत रूपो अनंत श्रीही. भगवंताच्या रूपाला अंत नाही. भगवंताचे रूप असे नाही हे म्हणण्याचा अधिकार कोणालाही नाही. शिवमहिम्न स्तोत्रात पुष्पदंत म्हणतात, रुचीनाम वैचित्र्यात रुजुकुटील नानापथजुषाम नृणामेको गम्यत्वमसी पयसा मर्णव इव. भगवंताच्या कोणत्याही रूपावर प्रेम करा, प्रेम महत्त्वाचे. नाथांकडे एक व्यापारी आला. तो म्हणाला, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी देवाचे ध्यान करायला बसलो, पण देवच आठवत नाही मला. माझे सगळ्यात जास्त प्रेम माझ्या म्हशीवरती आहे, तीच मला आठवते. नाथ म्हणाले, ती म्हैससुद्धा ब्रह्म आहे, तू तिचे ध्यान कर, पण तिचे ब्रह्मभावनेने ध्यान कर. ब्रह्मसूत्रात एक सूत्र आहे, ब्रह्मदृष्टी उत्कर्षात. भगवंताचे ध्यान मानवी जीव म्हणून करणे चूक आहे, पण कोणत्याही वस्तूचं ध्यान ब्रह्मरूपात करणं श्रेष्ठ आहे. आम्ही शाळीग्राम शिळेवरती विष्णूची भावना करतो. भगवंताच्या एखाद्या सुंदर प्रतिमेवरती आम्ही साक्षात भगवत भावना करतो आणि भगवत भावना केली की त्या ठिकाणी परमात्मा जागृत होतो, हे शास्त्र आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते आहे. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.